केलेला आहे. आज तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून त्यांनी अनेक रुग्णांना या ठिकाणी मदत मिळवून दिलेली आहे. आज
मशाल अंधारल्या वाटेवरी दाविला प्रकाश.
निधीच्या माध्यमातून ज्या काही सेवा या ठिकाणी पुरवल्या जातात ती बेसिक माहिती या ठिकाणी बऱ्याच जणांना माहीत नसतं, त्यामुळं अनेक रुग्ण या ठिकाणी वंचित राहतात, त्यांना या ठिकाणी त्याचा लाभ
आकाशी जगूया.
मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून आदरणीय बाजीराव चव्हाण साहेबांनी अनेक रुग्णांना या ठिकाणी बरं करण्याचं काम केलेलं आहे.
जनसेवेसाठी धरली पेटती मशाल, अंधारल्या वाटेवरी दाविला प्रकाश. धर्म पंथ जात सारी एकही मानली, भरारी तू आकाशी जगूया स्वप्ने.